नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाची जाहिरात आलेली आहे आणि ती जाहिरात कशा प्रकारे आहे ही या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जाहिरात पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नसणार चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा, तर मग जाहिरात कोणती आहे? RRB recruitment 2024 म्हणजे भारतीय रेल्वेत नवीन भरती निघालेली आहे असून यासाठीची अधिकृत सूचना जारी केली आहे. त्यानुसार पात्र उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. अर्ज प्रक्रिया 14 सप्टेंबर 2024 पासून सुरू झाली असून अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे 13 ऑक्टोबर 2024 आणि एकूण पदं आहेत मित्रांनो 8113. किती आहेत? 8113 हे पदं आहेत. पदं कोणते कोणते आहेत बघूत आपण. तर रिक्त पदाचे नाव आहे शैक्षणिक पात्रता कमर्शियल कम तिकीट सुपरवायझर 1736, म्हणजे शैक्षणिक पात्रता आहे तुम्हाला पदवीधर लागणार आहे. तुम्हाला हे पदवीधर यासाठी पात्रता लागणार आहे आणि त्यासाठी जागा आहेत 1736 कमर्शियल कम तिकीट सुपरवायझर्स. तर 2 नंबर आहे स्टेशन मास्टर. स्टेशन मास्टरसाठी 994 जागा आहेत. किती आहेत? 994 जागा आहेत स्टेशन मास्टरसाठी. आणि शैक्षणिक पात्रता आहे पदवीधर. काय आहे? फक्त पदवीधर. तुम्हाला हे अर्ज यासाठी तुम्हाला पात्र असाल तर भरता येतो. तर आता 3 नंबर आहे गुड्स ट्रेड मॅनेजर. काय आहे? गुड्स ट्रेड मॅनेजर यासाठी पद आहेत 3144 आणि शैक्षणिक पात्रता आहे पदवीधर, यासाठी तुम्हाला पदवीधर लागणार आहे. तर 4 नंबर आहे junior account assistant cum typist, म्हणजे तुम्हाला ज्युनियर असिस्टंट म्हणजे एक पद आहे ज्युनियर अकाउंट म्हणजे अकाउंटमध्ये त्याच्यासाठी तुम्हाला टायपिंग वगैरे येणं आवश्यकता आहे. तर बघा, यासाठी जागा आहेत 1507 जागा आहेत. किती आहेत? 1507 जागा आहेत. तर यासाठी शैक्षणिक पात्रता आहे पदवीधर आणि संगणकावर इंग्रजी हिंदीमध्ये टायपिंग प्रावीण्यता आवश्यकता आहे, म्हणजे तुम्हाला यासाठी टायपिंग ही लागणार आहे. तर पुढे बघूता आताची 5 नंबर आहे सिनियर क्लर्क, हे लिपिक कम टायपिस्ट यासाठी जागा आहेत 732 जागा आहेत. यासाठी बी तुम्हाला पात्रता म्हणजे शिक्षणाची पात्रता लागणार आहे पदवीधर संगणकावर इंग्रजी हिंदीमध्ये टायपिंग प्रावीण्यता आवश्यकता आहे, म्हणजे तुम्हाला या पणमध्ये तुम्हाला हिंदी आणि इंग्लिशमध्ये टायपिंग करणे गरजेचं आहे, कारण का हे क्लर्कच्या जागा आहेत. तर पुढे बघू त्याची वयोमर्यादा काय आहे. वयोमर्यादा अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय 1 जानेवारी 2025 रोजी 18 ते 36 वर्षे लागणार आहे. म्हणजे 1 जानेवारी 2024 म्हणजे 25पर्यंत तुम्हाला 18 ते 36 वर्ष लागणार आहे. आणि SC ST, SC STला 5 वर्ष सूट आहे आणि OBCला 3 वर्षे हे सूट आहे. तर बघा, याची फी काय आहे तुम्हाला? परीक्षा फी आहे तुम्हाला जनरल OBC EWS 500 रुपये आहे मित्रांनो. आणि SC ST exam fees हे ट्रान्सलेजर जनरेटर काय मित्रांनो, तर यासाठी तुम्हाला ABC महिलासाठी 250 रुपये लागणार आहे. तर पगार किती आहे बघूत आपण. तर इतका पगार मिळेल तुम्हाला. कमर्शियल कम तिकीट सुपरवायझर्स याला पगार आहे 36,400 रुपये, म्हणजे सॉरी, 35,400 रुपये पगार आहे. तर स्टेशन मास्टरला 35,400 रुपये आहे. आणि गुड्स ट्रेड मॅनेजर यांना 29,200 रुपये पगार असणार आहे. म्हणजे गुड्स ट्रेड मॅनेजर यांना 29,200 हे पगार मिळणार आहे. आणि junior account assistant cum typist याला 29,200 रुपये हे पगार मिळणार आहे. तर सिनियर क्लर्कला किती आहे? टायपिंग कम टायपिस्ट, तर 29,200 रुपये हे पगार तुम्हाला मिळणार आहे. तर पगार भरपूर आहे मित्रांनो. याचा बेसिक पगार आहे आणि याचा तुम्हाला DA हे जास्त मिळणार आहे. तर पगाराची काही चिंता नाही, फक्त तुम्ही फॉर्म भरा आणि लागून जा. नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण भारतामध्ये, म्हणजे तुम्हाला भारतामध्ये कुठेही नोकरी करावी लागणार आहे. अर्ज करण्याची पद्धत आहे ऑनलाईन. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 13 ऑक्टोबर 2024, म्हणजे 11 वाजून म्हणजे 12 वाजतापर्यंत तुम्हाला. मित्रांनो, अत्यंत सुवर्णसंधी आहे. परीक्षा नंतर कळवले जाईल, तुम्हाला परीक्षा नंतर कळवण्यात येईल. अधिकृत संकेतस्थळ आहे HTTPS Indian railway government in या संकेतस्थळावर तुम्ही जाऊन अधिकृत म्हणजे सगळी माहिती पाहू शकता. म्हणजे अत्यंत तुम्हाला एक संधी आलेली आहे, तुम्ही या संधीचा फायदा घेऊ शकता. तुम्ही जर कोणी जर तुमची जर पदवी जर झाला असेल तर तुम्ही हे फॉर्म भरू शकता आणि चांगली नोकरी मिळू शकता. असं एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासमोर मी आणलेला होता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.